हे जे खड्ड्यांचं आपण साम्राज्य बघतोय ते bhiwandi Wada रोडच्या रस्त्यावरच्या कवाड नाक्यावर एवढे खड्डे झालेत, एक एक दोन दोन फुटाचे खड्डे आपण पाहू शकता. लोक जीव मुठीत घेऊन जात असतात. तुम्ही इथे पुढे पाहू शकता की ही ट्रक सुद्धा या खड्ड्यांमध्ये आपटून बंद झालेली दिसते. हे निर्लज्ज पीडब्ल्यूडीचे अधिकारी यांनी झोपेचे सोंग घेतलेले आहे. खड्डे भरण्यासाठी असंख्य करोडो रुपये वापरून सुद्धा आता उभे आहोत तो bhiwandi Wada रोडचा पीडब्ल्यूडीचं जे काम चालू आहे त्या रस्त्यावरती आपण उभे आहोत. या रस्त्यावरती असंख्य दोन दोन तीन तीन फुटाचे खड्डे झालेले आपण प्रत्यक्ष पाहू शकतो. इथे येण्या जाणाऱ्याला जीव मुठीत घेऊन जायला लागतो. अशा पद्धतीची परिस्थिती उद्भवल्यानंतर सुद्धा आजपर्यंत या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी जे खड्डे भरण्यासाठी पैसे उकलले गेले होते, जे सरकारकडून आले होते, ते खाऊन आज कुठेतरी ही दयनीय अवस्था आपण bhiwandi Wada रोडची पाहू शकतो. कोणत्याही पद्धतीचे खड्डे भरलेले नसताना आज करोडो रुपये शासनाचे या खड्ड्यांसाठी खाल्ले गेलेले आहेत. आज एवढा जर भ्रष्टाचार झालेला असेल तर हा भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार फक्त आणि फक्त पीडब्ल्यूडीचे अधिकारी, ठेकेदार यांच्यामुळे झालेला आपण इथे प्रत्यक्ष पाहू शकतो. मी जे वेळोवेळी आपल्याला सांगतो की आपल्याला कशासाठी आंदोलन करायचं आहे, तर या आपल्या वाडा तालुक्यातील, भिवंडी तालुक्यातील असंख्य अशा मुलांचा जीव गेलेला आहे या रस्त्यावर. या खड्ड्यांमुळे असंख्य अशा मुलांचा जीव गेलेला आहे. आता नव्याने जो रस्ता बांधण्यात येत आहे त्या रस्त्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्या ईगल कंपनीला दिलेला आहे, त्या ईगल कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देताना सांगितलेलं आहे की रस्त्याचं काम चालू करण्याच्या पहिले रस्त्यावरती असलेले सर्व खड्डे बुजवण्यात यायचे, पण अजूनपर्यंत कुठलेही खड्डे बुजवलेले नाहीत. आपण इथून पुढे जाऊन पाहू शकता की ही ट्रक सुद्धा आता बंद पडलेली आहे. त्याच्या पुढे इथे ट्रॅफिकचं साम्राज्य झालेलं आहे.
पूरा रोड खराब है, महाराष्ट्र रोड पूरा खराब है,
जे आता जे ट्रक चालक गेलेले आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेर आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रातले सगळे रस्ते खराब आहेत. अशी जर परिस्थिती इथं, इथं, त्याला दोन मिनिटं थांबव. आहे मापोली
ज्यादा खराब है. हम लोग साढ़े छह बजे सुबह निकले थे, साढ़े आठ बजे पहुंचे मापोली. ये मापोली पहुंचने में हम लोग को दो घंटा लग गया.
माप दोन तास लागतात या भिवंडी पासून तर मापोलीला जायला. मापोली हा नाका फक्त भिवंडी पासून अकरा किलोमीटरच्या अंतरावर असून जर ही अवस्था असेल आणि ही जी मुलं बालकं ही जी शाळेत जातात त्यांची काय अवस्था असेल.
मेरा स्कूल के बच्चे हैं.
ही हिराई स्कूलची मुलं आहेत, आज चार तास त्यांना प्रवासामध्ये जातो आणि शाळेत शिकण्यासाठी.
कोयले का ट्रक पलटा है.
खड्डे में फंसा है?
हाँ, गड्ढे पलटा हुआ है.
कहाँ पे?
आगे अ, टोल नाके के आगे.
टोल नाक्याच्या पुढे ट्रक सुद्धा पलटी झालेले तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर ही जी परिस्थिती ओढवलेली आहे याला सर्वस्वी जबाबदार कोणी असेल तर हे पीडब्ल्यूडी चे भ्रष्ट अधिकारी आणि आमच्या bhiwandi तालुक्याला लागलेली कीड, मी जी वेळोवेळी बोलतोय, ही दत्तू गीते नामक अधिकारी जो पीडब्ल्यूडीचा अधिकारी आहे, या bhiwandi तालुक्याला लागलेली कीड आहे, त्याच्यामुळे हे खड्डे आपल्याला दिसत आहेत. या नालायक अधिकाऱ्यामुळे आणि चुकीच्या असलेल्या ठेकेदारांमुळे काही जे ठेकेदार फिरवतात का आम्ही या या bhiwandi तालुक्याचे समाजसेवक आहेत, यांच्या सुद्धा नालायकपणामुळे हे खड्डे दिसत आहेत. आणि हे जे पीडब्ल्यूडीचे अधिकारी एकत्रित येऊन आपल्या bhiwandi तालुक्याला, वाडा तालुक्याला लुटण्याचं काम करत असतील तर यांना यांची जागा दाखवण्यासाठी आपण पाच जुलैला जो जन आंदोलन उभा करत आहोत, जो न्याय आंदोलन उभा करत आहोत, जे आपले पालकमंत्री त्यांच्या बंगल्यावरती, त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रित यायचं आहे असं मी bhiwandi आणि वाडा तालुक्यातील सर्व तत्सम नागरिकांना सांगू इच्छितो.
अरे, आता परवाचा विषय मला वाटतं कपिल पाटलांनी मुख्यमंत्रीला निवेदन असं दिलं की तुम्ही ठाण्या माजीवाड्यापासून.
आपण पारोलीच्या नाक्यावरती उभे आहोत. इथे आपण पाहू शकता हा जो ट्रक आहे हा ट्रक कोळशाने भरलेला होता. इथे जे खड्डे झालेले आहेत पाच पाच फुटाचे, या खड्ड्यांमध्ये गाड्या सुद्धा मोठ्या मोठ्या पलटी व्हायला लागल्या. आज इथे जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण असता? तर याचे सर्वस्वी जबाबदार आज पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत. आपल्या इथे खड्डे भरण्यासाठी करोडो रुपये ठेकेदारांच्या मार्फत पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी खाल्ल्यामुळे आज ही परिस्थिती इथे ओढावलेली आहे. आज जर इथे कोणत्याही मुलाचं, शालकरी मुलाचा जीव गेला असतं, आज जो ट्रक जात असताना त्याच्या बाजूला कोणी जर गाडी चालवत असता त्याचा सुद्धा जीव गेला असता. आज त्या ट्रक ड्रायव्हरची काय अवस्था असेल त्यालाच माहीत. पण अशा पद्धतीच्या मोठ्या प्रमाणात या bhiwandi Wada रोडला पाच पाच फुटाचे, सहा सहा फुटाचे खड्डे झालेले आहेत, त्यामुळे ही ट्रक सुद्धा अशा पद्धतीने पलटी व्हायला लागलेले आहे. माझं एकच सांगणं आहे आपल्या पंचक्रोशीतील लोकांना, बस झाला हे अन्याय. पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी भरपूर खाल्ले पैसे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आपण जे एकनाथ शिंदे साहेब यांच्या बंगल्यावरती आंदोलन नेणार आहोत, त्याच्यामध्ये सर्व bhiwandi तालुक्यातील व वाडा तालुक्यातील सर्व लोकांनी सामील व्हायचं आहे, जेणेकरून असे जे ऍक्सिडेंटने आपल्या येथील असलेल्या मुलांचे जीव चाललेले आहेत ते वाचवण्यासाठी एकच पर्याय आहे, आता त्यांच्या घरापर्यंत आपल्याला आंदोलन न्यायचं आहे. अन्यथा आपले जे जीव चाललेले आहेत असे जीव जात राहतील. आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आपल्या इथील असंख्य अशा मुलांचा जीव गेलेला आहे, असंख्य असे घर उद्ध्वस्त झाले त्या रस्त्यामुळे. आणि आता सुद्धा जर करोडो रुपये देऊन ईगल कंपनीला हा काम दिला असेल हजारो करोड रुपयाचा, आणि येथील असलेल्या समाजसेवींनी सुद्धा काम घेतलं असेल, मयूर कंस्ट्रक्शन कंपनीने या रस्त्याचा जो काम घेतलेला आहे, काही समाजसेवी संस्थांचे अध्यक्ष यांनी सुद्धा इथे काम घेतलेलं आहे. मला एकच सांगणं आहे की या बोगस ठेकेदारांना जर घरी बसवायचं असेल तर आपल्याला सुद्धा घरातनं बाहेर निघायला लागेल, अन्यथा या पीडब्ल्यूडीचे भ्रष्ट अधिकारी आपल्याला या रस्त्यावरील नागरिकांना जगून देणार नाही. रोज किती दिवस आपण मरायचं आहे, त्यासाठी एकत्रित येणे ही काळाची गरज आहे. उद्या जे आपल्या पंचक्रोशीतील जनतेचा जो आपण मीटिंग लावत आहोत याच्यामध्ये सर्वांनी सामील व्हायचं आहे. आणि आपले जे जीव चाललेले आहेत, नाहक बली चाललेले आहेत, आपल्या येथील असलेले अधिकारी असतील, आपल्या इथे bhiwandi तालुक्याला असलेला पीडब्ल्यूडीचा दत्तू गीते नामक असलेला अधिकारी असेल, यांना सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला एकत्रित राहणे ही काळाची गरज आहे. जय हिंद, जय भीम.
सही है, बहुत बहुत प्रॉब्लम हो गई है, बहुत ज्यादा प्रॉब्लम हो गई है भाई, बहुत ज्यादा प्रॉब्लम हो गई है.
ए घेणार.
बच्चे लोग स्कूल जाते थे, बहुत तकलीफ हो गई है हम लोग को. एक रास्ता डेली का डेली यही चीज हो रही है. अभी गाड़ी पलटी हो रही है, उधर गाड़ी पलटी हो रही है, इधर बंद पड़ी है. क्या है ये सब? प्रशासन क्या कर रही है? कुछ करिए प्लीज, आप लोग कुछ करिए.
आते टाइम वो खड्डे दिखे, बताओ रास्ते के बारे में बताओ.
बहुत खराब रास्ता है.
बोलो बोलो पूरा बोलो.
बहुत खराब रास्ता है.
ये रास्ते के तक ये रास्ते के बारे में आप क्या
क्या तकलीफ आ रही तकलीफ क्या आ रही है आपको?
अरे यार, महाराष्ट्र में इतने खराब रास्ते हैं मेरे भाई, बाकी कोई स्टेट में इतने रास्ते खराब नहीं है.
बोलना चाहते हो? हम्म
हाँ.
Thanks भाई.
क्या हालत, क्या रास्ते की बताओ.
क्या रास्ते की हालत है?
बहुत खराब है.
हाँ.
सुबह से छह बजे, साढ़े छह बजे घुसे इस रोड पे.
अच्छा.
हाँ,
सुबह साढ़े छह बजे घुसे इस रोड पे और इतना बड़ा बड़ा गाड़ी गाड़ी पलटी हो जाए, ये जैसे हो गया कंडीशन ये है.
तेवढा काय करत नाही, बस आली एकदा.
खड्डे के बारे में बताओ, खड्डे के.
क्या बोलना चाहते हो ये रास्ते के बारे में आप?
रास्ते के बारे में क्या सर, सात बजे से इधर फंसे हुए, छह बजे से अभी तक पहुंचा नहीं. सामने वाला बार बार वो पूरा रास्ता टोल वो टोल चालू करते हैं, बंद कर, रास्ता ही नहीं बना रहे हैं, कुछ रिपेयरिंग ही नहीं कर रहे हैं. रिपेयरिंग कर देते थोड़ा सही हो जाएगा.
क्या बोलना चाहते हो आप ये रास्ते के बारे में?
बहुत खराब अवस्था है इसकी.
आपण यावरती शिंदे साहेबांच्या बंगल्यावरती पाच तारखेला आंदोलन करतो, तर तुम्ही यायचं आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे?
ओके. मी मी माझे मित्रासोबत बरोबर येईल. पाच तारखेला किती वाजता?
पाच तारखेला अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय ते डायरेक्ट साहेबांच्या बंगल्यावर.
ठीक आहे.
अरे जो रस्ता आपल्या बद्दल, खड्ड्यांबद्दल बोल.
बोलो भाई.
क्या बोलना चाहते हो ये रास्ते के बारे में?
अरे रास्ते के बारे में क्या बोलना भाई, मैं तीन बजे से चला हूँ. अब
आगे कितने आगे कितने खड्डे थे?
कुडूस से इधर आने को पंद्रह सोलह किलोमीटर है टोटल, पाँच से छह घंटा लग गया पूरा. क्या कर सकते हैं आदमी.
ठीक है. हाँ हाँ, बस ना.
तेच ना. हे आमचे पोलीस अधिकारी स्वतः इथे उभे राहून त्यांनी प्रायव्हेट जेसीबी मागून आज इथे पोलीस प्रशासनाने रस्त्याचं काम कसं करायला लागतो हे पोलीस प्रशासन आमचं दाखवतो. पण रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर इथून पळालेले आहेत. रस्त्याच्या नीट कॉन्ट्रॅक्टरांनी नीट पद्धतीने रस्ता बांधल्यामुळे असंख्य अशा लोकांना याचा सामना करावा लागतोय. ही जी परिस्थिती, ऍक्सिडेंटची परिस्थिती उद्भवलेली आहे, त्याला एकंदरीत आमच्या इथे असलेले कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहेत, पण पोलीस प्रशासन आपल्या येथील चांगल्या पद्धतीने काम करून आज इथे रस्त्याची सुविधा देण्यासाठी तत्पर झालेले आहे. मी त्यांचा धन्यवाद करतोय की पोलीस प्रशासन आपल्या इथे चांगलं काम करतंय. पीडब्ल्यूडीचे कोणतेही अधिकारी अजूनपर्यंत या स्पॉटला आलेले नाहीत. पाच पाच फुटाचे खड्डे या रस्त्यावरती असताना सुद्धा कोणत्याही पीडब्ल्यूडीचा अधिकारी नाही, कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरचे माणसं नाहीत. आज इथे पोलीस अधिकारी आमचे जे सदरक्षण आहे असतात त्यांनी सदैव जनतेची सेवा करण्याचे ठरवलेले आहे. असे पोलीस अधिकारी आमचे उभे राहून लोकांना सेवा देत आहेत. काय परिस्थिती आहे?
खड्डे तर जाम आहे साहेब.
कुडूसवरून यायला किती वेळ लागला तुम्हाला?
आता कमीत कमी मी सहा वाजता निघालो होतो जो.
दहा ते अकरा किलोमीटरचा परिसर आहे, पण तुम्हाला यायला मला वाटतं दोन ते तीन तास लागलेले असतील.
पाच तास लागले.